नमस्कार. धनगरवस्ती शाळेसाठी शिकागो अमेरिका या ठिकाणाहून दहा हजार रुपयांची मदत आली आहे. हो, अमेरिकेहून मदत आली आहे. विष्णू परांडे सर, जे मूळचे लासिना, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या ठिकाणचे रहिवासी आहेत. गेल्या दोन वर्षापासून ते शिकागो या ठिकाणी जॉब निमित्त आहेत. या माणसाचं शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं आहे. सातत्याने मी धनगरवस्ती शाळेचे व्हिडिओ पाहतो सर. या शाळेच्या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळेविषयी सकारात्मक गोष्टी समाजामध्ये जात आहेत, याचा मला अभिमान आहे, असं सरांनी सांगितलं. आपल्याला आठवत असेल, सहा महिन्यापूर्वी सरांनी शाळेसाठी पाच हजार रुपयांची मदत पाठवली होती. शाळेचा थ्री डी प्लॅन तयार केला आहे. त्यामधील गोष्टी पूर्णत्वास जाण्यासाठी या भल्या माणसाने दहा हजार रुपयांची मदत पाठवली आहे. या दातृत्वाला ना खूप मोठं मन लागतं. त्यांचा कुठलाही संबंध धनगरवस्ती शाळेशी नाहीये. त्यांची मुलं या ठिकाणी शिकायला येणार नाहीये. आपलं आयुष्य ते ऐशोआरामात जगू शकतात, मात्र.